नमस्कार मित्रांनो, स्त्रीला जेव्हा एखादा पुरुष आवडू लागतो तेव्हा असे काही हावभाव ती त्याच्यासमोर करते. तर मित्रांनो, तेच आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर असे कोणते आहेत ते हावभाव? मित्रांनो, जेव्हा तिच्या पसंतीचा पुरुष किंवा तिचा आवडता पुरुष मुलगा जेव्हा स्त्रीसमोर असतो तेव्हा ती त्याला सर्व गुणसंपन्न असल्याचं नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, म्हणजे ती कोण ऑलराऊंडर आहे असं भासवण्याचा किंवा दाखवण्याचा प्रयत्न त्यांचा नक्कीच असतो, कारण त्यामुळे तो मुलगा तिच्याकडे आकर्षित होईल, आणखी आकर्षित होईल, प्रेम करेल. यात यामागं ही भावना स्पष्ट असते. या पाठीमागे त्यांचा हेतू वाईट नसतो, पण ती त्या मुलावरती खरं प्रेम करत असते आणि तो तिच्यापासून लांब जाऊ नये हा मागं हा उद्देश असतो. मित्रांनो, दुसरं म्हणजे ती त्याची खूप काळजी करते. मित्रांनो, एखादी स्त्री जेव्हा पुरुषावरती प्रेम करू लागते तेव्हा ती त्या पुरुषाची मनापासून काळजी करण्याचा प्रयत्न करते. त्याच्या आवडीनिवडी ती विचारात घेऊन आणि त्याला त्याच्या त्याप्रमाणे ती वागण्याचा प्रयत्न देखील करते. त्याच्या आवडते पदार्थ बनवण्याचा तिचा नेहमीच प्रयत्न असतो. जेव्हा तिला एखादा पुरुष आवडतो तेव्हा त्याच्या काही खास तारखा म्हणजे विशेषतः त्याचा बर्थडे तिच्या नेहमीच लक्षात असतो. मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात तर ती त्या त्याच्या कधीच विसरत नाही. त्या पुरुषासमोर ती स्वतःला अगदी टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे ती केसा केसांवरून हात फिरवणे किंवा कपडे व्यवस्थित करणे या गोष्टी ती सतत करत असते. मित्रांनो, या गोष्टीवरून तुम्ही सहज ओळखू शकता की ती स्त्री स्वतःला प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते, ती तुमच्यावरती प्रेम करते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि असं आपल्या चॅनलला भरभरून सपोर्ट करा असं तुम्हा सर्वांना मी विनंती करते.